नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज बनवत आहोत रविवारच्या सकाळच्या नाश्त्यासाठी बटाट्याचा पराठा म्हणजे aloo paratha. हा मी बनवत आहे 5 जणांसाठी. त्यासाठी मी घेतलेले आहेत अर्धा किलो बटाटे. अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून आपण ते सर्वप्रथम कुकरला उकडून घेणार आहे. तर पहा, मी कुकरला हे उकडायला ठेवलेले आहेत बटाटे. साधारण 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये बटाटे मऊ शिजतात. तर पहा, बटाटे आपले शिजलेले आहेत. आता हे सर्व बटाटे आपण व्यवस्थित सोलून घेऊया. बटाटे सोलून झाल्यानंतर आपण ते छान मॅश करणार आहोत. तर ह्यासाठी आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण असं मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तुमच्याकडे छोटा खलबत्ता असेल तर त्याच्यात तुम्ही कुटूनही घेऊ शकता. तर पहा, आलं, लसूण, हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे. थोडासा कढीपत्ता घेतला आहे. आता आपण बटाट्याच्या भाजीला फोडणी देऊया. फोडणी यासाठी द्यायची की फोडणी दिल्याने aloo paratha हा खमंग होतो आणि खायलाही खूप सुंदर लागतो. तर आता आपण हे आलं, लसूण, हिरव्या मिरचीचं वाटण जे वाटून घेतलेलं आहे ते आपण छान तेलात फ्राय करूया, म्हणजे बटाट्याला एक खमंगपणा येईल. ही हिरव्या मिरची, आलं लसणाची फोडणी छान परतली तेलामध्ये की त्या बटाट्याच्या पराठ्याला खूप सुंदर वास येतो, असा खमंग वास येतो. तर बघा, थोडीशी हळद घातली आहे मी आणि आपण मिरची कमी वापरलेली आहे त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं लाल तिखटही घालणार आहे, म्हणजे पराठा किंचितसा तिखट लागेल. तुम्हाला तिखट नसेल लागेल तर तुम्ही लाल तिखट नाही घातलं तरी चालू शकतं. तर आता मी याच्यामध्ये बटाटे कुस्करून घेते. तर बघा, जास्त लोकांसाठी बनवायचे असेल तर बटाटे आपल्याला जास्तच लागतात, मग ते पराठे भरपूर पोटभरीचे होतात. आणि रविवारी असा पोटभरीचा नाश्ता असेल तर मग दुपारच्या जेवणाला आपण हलकंसं काहीही करू शकतो. ह्याच्यामध्ये मी थोडं मीठ घालून घेतलं आहे. तर आता मीठ घालून भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्या. भाजी छान एकजीव मिक्स झाली की मग आपण बाकीचे जिन्नस त्यामध्ये घालणार आहोत. तर बघा, भाजी माझी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. थोडेसे तीळ घातलेत 1 टेबलस्पून. त्याच्यानंतर धने पावडर, मग चाट मसाला, थोडीशी बडीशेप पावडर आणि थोडी आमचूर पावडर असेल तर ती पण घाला. आमचूर पावडरनी चव खूप छान लागते आणि त्याच्या जोडीला साखर मात्र अवश्य घाला, म्हणजे सगळ्या चवी लागतात त्या पराठ्याला आणि तो पराठा चवीला खूप उत्तम लागतो. तर बघा, अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आता हे थोडंसं थंड करायला ठेवूया. आणि आपण पीठ अगोदरच मळून ठेवलेलं आहे. आपण जसं पोळीला पीठ मिळतो चपातीला, सेम तसंच पीठ मळून ठेवायचं. पीठ थोडं भिजू द्यायचं म्हणजे पराठे छान मऊ लुसलुशीत होतात. तर पहा, आपली बटाट्याची भाजी थंड झालेली आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊया.
तर बटाटे paratha लाटताना बघा, paratha आपला पीठही छान भिजलेलं आहे आणि बटाट्याची भाजी व्यवस्थित थंड झालेली आहे. हे दोन्ही प्रमाण व्यवस्थित झालं की आपला paratha बिलकुल फाटत पण नाही आणि लाटायलाही खूप सोपा पडतो. तर बघा, आपण जसं पुरणालाच करतो, पुरणाचं सारण भरतो, सेम तशाच पद्धतीने बटाट्याचंही भरून घ्यायचं. छान गोळी करून paratha व्यवस्थित लाटून घ्यायचा. तर बघा, आपलं सगळं प्रमाण व्यवस्थित झालं आहे, तर paratha अगदी व्यवस्थित लाटला जातो. तर तुम्ही असे मोठे किंवा छोटे जसे तुम्हाला आकार लागतो त्या आकारामध्ये पराठे लाटून घ्या. बघा, मी मोठे मोठे पराठे लाटलेत. आणि तुमच्याकडं तेल तूप जे काही असेल ते ते पराठ्याला लावा आणि paratha छान तव्यावरती खमंग भाजून घ्या. तर बघा, पराठ्याला किती सुंदर कलर आलेला आहे आणि चवीलाही तो तितका सुंदर झालेला असणार आहे, कारण आपण त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. आंबट, गोड, तिखट सगळं प्रमाण त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित टाकलं, त्यामुळे तो चवीलाही छान लागेल. तर बघा, असा तव्यावरती paratha व्यवस्थित छान भाजून घ्या. लहान मुलांना आलू पराठे खूप आवडतात, त्याच्याबरोबर सॉस असेल तर मुलं aloo paratha हा खूप आवडीने खातात. तर बघा, छान आपला खमंग असा paratha भाजून झालेला आहे. तर आता आपण अशाच पद्धतीने सगळे पराठे करणार आहोत. रविवारी असा आलू पराठ्याचा नाश्ता असेल तर घरातले सगळेच खुश होतात आणि हा नाश्ता करायलाही सोपा आहे आणि सगळ्यांच्या आवडीचा आहे. तर बघा, आपला paratha छान खमंग भाजून झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसराही paratha करून घेणार आहे. तर बघा, रविवार आलेला आहे जवळ आणि नाश्त्याला काय करायचं हा नेहमीचा प्रश्न असतो. पोहे उपीट खाऊन कंटाळा येतो, तर मग कधीतरी वेगळं म्हणून काय, तर हा पोटभरीचा नाश्ता म्हणजे aloo paratha. Aloo paratha तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता आणि मुलं खातात तो सॉसबरोबर, तर सॉसबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, मुलांना तो सॉसबरोबर आवडतो.
तर अशा पद्धतीने सगळे पराठे आपण करून घेणार आहे. अतिशय खमंग आणि चवीला असे छान लागणारे हे आलू पराठे तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉन बटनला नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.